तेवढं व्याही ऐका जरा माझं, तुमची मुलगी माझी सून आहे. वुमन विंग निघाली, परंतु 25 वर्षात एकही महिला अध्यक्ष झाली नाही. परंतु ती मांडत असताना त्यांनी विमन विंग सुरू केली म्हणून त्याचा उल्लेख केला. 2012ची आठवण काढली. आपल्या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली ते सांगितल्यानंतर वुमन विंग निघाली, परंतु 25 वर्षात एकही महिला अध्यक्ष झाली नाही. म्हणजे अजून काही पुरुषत्व सोडायला कोणी तयार नाही. आणि तसं बघितलं तर आम्ही मात्र आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ह्या महिला आहेत, पोलीस महासंचालक ज्यांच्यावर राज्याची सगळी पोलिसांची जबाबदारी ते रश्मी शुक्ला ह्या महिला आहेत. आता प्रधान सचिव पर्यावरणाला पहिल्या पण महिलाच होत्या, परंतु तिथं काही प्रश्न निर्माण झाले होते. सीएम साहेबांचं माझं बोलणं झालं. माझ्याच अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षणाच्या जयश्री भोज आता पर्यावरणाच्या प्रधान सचिव पण झाल्यात आणि आपल्या जो प्रश्न इथं निर्माण झालेला आहे EC न मिळण्याचा, सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे. आता बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या हातात आहेत, त्या पण तशा पॉझिटिव्ह विचाराच्या आहेत. माझ्या समोर बसणाऱ्या प्रतिभा बदाणे ह्या संचालक झाल्यात नगर रचनाच्या, त्याही महिला आहेत. म्हणजे आम्ही जेवढं काही महिलांना प्राधान्य देता येईल तेवढं दिलंय. समोर माझ्या लाडक्या बहिणी बसल्या तर मात्र आता 25 वर्षाच्या नंतर 2 वर्षांनी तरी महिलेला करा. 26 तेवढं व्याही ऐका जरा माझं, तुमची मुलगी माझी सून आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.